नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. भोपाळ येथे झालेल्या नॅशनल ड्रॅगन बोट चॅम्पियनशिप स्पर्धेत व्यंकटराव हायस्कूलच्या विद्यार्थिनींचे यश. नुकताच भोपाळ येथे नॅशनल ड्रॅगन बोट चॅम्पियनशिप स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेसाठी महाराष्ट्राकडून इचलकरंजी येथील व्यंकटराव हायस्कूलच्या विद्यार्थी व विद्यार्थिनींची या स्पर्धेसाठी निवड झाली होती. यामध्ये धनश्री दत्तात्रय जाधव, अपूर्वा पोकले, प्रज्ञा खोत, श्रावणी खोत, समृद्धी खोत या विद्यार्थिनींनी जिद्द, चिकाटी व मेहनतीच्या जोरावर या स्पर्धेमध्ये सिल्वर पदक पटकावले. याबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन व कौतुक होत आहे. त्यांनी केलेल्या या कामगिरीबद्दल व्यंकटराव स्कूलमध्ये या विद्यार्थिनींचा व त्यांच्या पालकांचा सत्कार समारंभ आयोजित केला होता. यावेळी या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे चेअरमन दीपक राशीनकर, मुख्याध्यापक अशोक खोत, उपमुख्याध्यापिका अश्विनी कांबळे तसेच शाळेचे क्रीडा विभाग प्रमुख गणेश बरगाले सर व शिक्षक यांच्या उपस्थित सर्व विजेत्या खेळाडूंचा व पालकांचा सत्कार करण्यात आला. यावेळी आपल्या मनोगतात बोलताना चेअरमन राशीनकर म्हणाले, व्यंकटराव स्कूलचे नाव फक्त शिक्षणात आघाडीवर राहिले नसून विविध खेळामध्येही विद्यार्थ्यांनी नावलौकिक कमावून शाळेचे व गावाचे नाव मोठे केले आहे. त्यामध्ये आता दुग्ध शर्करा योग म्हणजे आपल्या शाळेच्या मुलींनी नॅशनल ड्रॅगन बोट चॅम्पियनशिप स्पर्धेत आपल्या शाळेचे नाव कोरले असल्याचे सांगितले. तर या सर्व विजेत्या खेळाडूंना मार्गदर्शन करणारे त्यांचे प्रशिक्षक गणेश बरगाले सर व विजेत्या खेळाडूंचा बुके व सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी विद्यार्थी, पालक, शिक्षक, शिक्षिका मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.